गावचा गोंधळ सगळ्यात भारी, gavchagondhal सगळ्यात भारी.
अरे बोकेवानी गडी ह्या वाळल्याच्या लाकडाच्या अंगावर ठोकर टाकायला लावलं. अरे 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 काय दोस्ती ही, दोस्तीत कुस्ती त्याचं तरी काय चुकतंय. शेवटी मारायला बोध बी बेत की.
लय लागलंय, पडलोय.
बाबा खाली भेटला, वर नको भेटू.
बसा इथं, इथं बसा.
लका जितकं कमी मारतात हितकं मला लका दणके हो दणक.
दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा.
चल आपलं फिरायला.
काय म्हणायचं?
बघा कसं काय आपल्याला गुंडावलं. बाय भेटली तर निंबर ना आपली दोस्ती तुटली.
मेंबरचं आता डोकंच फोडते बघा.
काय वहिनी, आंधळ दळत आणि कुत्र पेट खात. मांजराला काय वाटतं, आपण डोळे झाकून दूध पितोय, तिने कोणी बघितलंच नाही, पण त्याला बघितलेलं किती जणांनी असतं.
अहो मग
हे मंदिर कुणामुळे?
कुणामुळं?
माझ्यामुळे.
खरंच?
हो.
Bye bye bye.
आणि हा घंटा कुणामुळे?
त्या घंट्याचं काय आलं?
हा बघ की नीट, सोन्याचा घंटा आहे, सोन्याचा.
होय, सोन्याचा घंटा आहे.
मग हा मग कुणामुळे? माझ्यामुळेच.
काय म्हणे मंदिर कोणामुळं? माझ्यामुळं. कवा मंदिराचं 5 पायऱ्या चढायचं माहितीये का? आणि सोन्याचा घंटा. देव्हाऱ्यात 4 वर्ष झालं लग्नाला, देव्हाऱ्यात घंटी सुद्धा अन्न होईना. हा, आणि घरात असली फुलझडी असताना असला आयटम बॉम्ब पटवलाय का काय? हा सटवी.
या तुला पहिले लई झाड आवडायचे असं लोंब करायला ह्याला त्याला, आता आवडतात का नाही?
नाही, आता नाही आवडत आहे मला.
नाही का आवडत?
नाही ना, ते काय झालंय, पुण्याला गेल्यापासून की नाही असं झाड वगैरे असं लोंबकळायला वगैरे अजिबात मला आवडत नाहीये. पण हे किती छान केलंय ना तुमच्या इकडे सगळं.
हा, पण तू पहिली एवढी छान दिसायची, आता लई जाड झाली, कशामुळं?
त्यांना जर धक्का लागला ना तर माझ्या काळजाला धक्का लागला सारखा. थांबा
नाही आता खून फुकून
खून, थांबा की तुमचाच खून करते मी.
काय मेंबर, काय झालंय?
आज दोघांचं तरी खून पाडतो आता का नाही? तुम्ही सोडा मला फक्त, सोडा काय दोघांचं खून करणार आज.
काय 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 मला सांगायचं, मला सांग.
अहो खरं बोललं म्हणून झोंबलं ह्यांना.
हा,
खरं सांगायचं मला आणि
बायकोने तर ताव धरला माझ्याकडे.
तुमचा तुकडा केलं पाहिजे कुऱ्हाडीनी.
तांबड फुटलं दिशा उजळल्या चारी, गाजा बाजा सारा किलबिल चालू झाली. gavchagondhal सगळ्यात भारी.